गावाकडची खरी चव घरच्या स्वयंपाकघरात. अख्खा मसूर रेसिपी जी पोटापुरती नाही, मनापर्यंत उतरणारी. सुरुवातीला आपण अख्खा मसूरसाठी लागणारा मसाला बघूया. कोथिंबीर, लसूण, आलं आणि खोबरं याचा मसाला तयार करून घेऊया. आता मसूर तयार करून घेऊया. बारीक कट केलेला कांदा, कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा भाजून घेतलाय. ॲड करूया टोमॅटो. टोमॅटो भाजून घेऊया. आले लसूण पेस्ट पेस्ट भाजून घेऊया. ॲड करूया तयार केलेला मसाला. मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून घेतलाय. ड्राय मसाले बघूया. गरम मसाला, किचन किंग मसाला, धना पावडर, जिरा पावडर मिक्स करून घेऊया. पाणी घेतलं थोडंसं. मसाला चटणी, मिरची पावडर मिक्स करून घेऊया. ॲड करूया मसूर. मसूर मी ओव्हरनाईट भिजवून घेतलाय. पाणी ॲड करून मसूर शिजवून घेऊया. मसूर पाण्यात भिजवून घेतल्यामुळे त्याचा काळपट रंग निघून जातोय. मसूर कुकरमध्ये जर शिजवून घेतलं तर त्याचा काळपट रंग जात नाही आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचे शेल वेगळे होतात. मीठ. मसूर शिजवून घेतलाय. कोथिंबीर. अख्खा मसूर तयार आहे. अशाच सोप्या आणि सिंपल रेसिपीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.